स्वस्ति हे हरिनमः कुंकुमः सकल सौभाग्यद्रव्याण्यं समर्पयामि नमस्करोमि। ओम श्रीखंडनं चन्दनमः दिव्यगन्धां नमः विलेपनमः सूरश्रेष्ठमः चन्दनं प्रतिगृहीतं विलेपनार्थे चंदनं समर्पयामि। तिघांनी अक्षता
किया हा तुला कसं फोटो काढायला सांगलं तुम्ही नी? हा तूच नवालपाणीचा कॅमेरा मला फसवलीस ना रे तुम्ही बोल्या बोल्या. हा कसं फोटो काढू नको हा, माझं घर नाही आता बिसवदारी नको कोणचं काढू.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, सचिनरावांचे नाव घेते दातीलकरांची सून.
स्वाहा स्तन पूषा विश्वेदः स्वस्ति न सारस्वरिणेमिः स्वस्ति न
हॅलो गाईज, anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज लग्नाचा दिवस आहे तिसरा. आता काहीतरी चालू आहे विधी, मुलीच्या आठवणपणा काही असतं ती विधी चालू आहे. नंतर उंबर वगैरे बांधतील काका, ते तुम्हाला बघायला भेटेल आजच्या या पार्टमध्ये. दुपारचा नांदवायचा पार्ट I think मी वेगळा पण म्हणेल, भरोसा नाही, ब्लॉग होईल त्याच्यावर डिपेंड आहे. ब्लॉग हल्ली माझा विचार झाले की शॉर्ट शॉर्टच ठेवा, बघायलाही मजा येईल. तर चला बघूया कसं काय होतं ते तुम्हाला दाखवतो आता तिथं मांडवमध्ये जाऊन डायरेक्टली. तर काहीच बघू शकता मस्तपैकी उंबर बांधायची आता तयारी चालू झालेली आहे. आता उंबर सुद्धा घेऊन येतील, तोपर्यंत आपला नाश्ता करून होईल. मस्तपैकी उंबर यायचीच वाट बघता, आरती घेऊन इथं तयारच आहे. <laughs> उंबर गाडीन ठेवले आम्ही, नाही उंबर गाडीन ठेवले. <laughs>
माझं तुमच्याकडे नाही अवेलेबल
हे बघ इथंच उंबराचं झाड आहे आमचे. आम्ही आम्हाला पाहिजे तसं काढून दिलं असतं आम्ही.
ना याई याई झाड लपून ठेव.
आवरा भरू ना परत को खाला ना पाहिजे. तर काहीच बघू शकता मस्तपैकी उंबर घेऊन आलेलं आहे.
मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले स्थितिमध्ये ब्रह्मा मातृणासुतः कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तदीपा सुन्दरः ऋग्वेदो यजुर्वेदोः सामवेदो तरुणः अङ्गे सहितः।
स्वाहा स्तनभूषा विश्वेदः स्वस्ति न सारस्वरिषणेमिः स्वस्ति न स्वस्ति हे हरिनमः कुंकुमः सकल सौभाग्यद्रव्याण्यं समर्पयामि नमस्करोमि। ओम श्रीखंडनं चन्दनमः दिव्यगन्धां नमः विलेपनमः सूरश्रेष्ठमः चंदनं प्रतिगृहीतमः विलेपनार्थे चंदनं समर्पयामि। तिघांनी अक्षता वाहते अलंकारार्थे अक्षतान्नं समर्पयामि। प्रार्थनाः पूर्वकमः नमस्कारं समर्पयामि। नमस्करोमि। गन्धपुल्टभ्यः आवाची वरुणदेवताभ्यो नमः। गन्धाक्षरपुष्पाण्यं समर्पयामि। प्रार्थनाः पूर्वकं नमस्कारं समर्पयामि। नमस्करोमि। भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। आपो ज्योतिः रसमृतमः ब्रह्म सुरमः। हस्ते जलमादाय हातामध्ये पाणी धरून ठेवा. अद्य पूर्वचरितः एवं ग्रहणविशिष्टायाः विशिष्टायाः शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य काश्यपः कुलगोत्रोत्पन्नायाः नाम्निः शर्मणः. तिघांनी आपापलं संपूर्ण नाव घ्या मनामध्ये. मी बोलतोय, माझ्या मागे मागे बोलायचं बोलायचं मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल अस्माकं सह कुटुंबाना सह परिवाराणाः विवाह अंग भूतेनः उर्वर देवताः पूजन अहम करिष्येत. आणि सोडून द्या.
बांधेला मुरुत मेरी लाग उंबर बांधेला मुरुत मेरी लाग उंबर थापनावत उंबर सारास पाती ग उंबर थापनावत.
हा समोर आहे ना, बघू शकता नानी ठलता मस्तपैकी पोळे. दाखव दाखव नानी, मस्त खाऊ नंतर आपण जाऊन. तोपर्यंत इकडे चालू आहे मस्त पोकाचा कार्यक्रम. उमरामुळे काय चेहराच वगैरे दिसत ना, डेंजर एकदम मस्त कालोख कालोख.
काही ग भरल्या बाई पोखरणी दरकरे मातला उलास लांबा लाईला शाताच्या बांधाव ग जांभूळ रुजले तलियाचे पान.
जो उंबर उम-, उमरा उमरी उंबर घेऊन आले ना त्यांची पोटी भरायची आहे मस्तपैकी.
वा मस्त पुस.
किया हा तुला कसं फोटो काढायला सांगलं तुम्ही नी? हा तूच नवालपाणीचा कॅमेरा मला फसवलीस ना रे तुम्ही. बोल्या बोल्या हा कसं फोटो काढू नको हा, माझं घर नाही आता बिसरदारी नको कोणचं काढू.
आता तुमच्याच गावा नाव सतरा तारखेला तू आहेस ना,
हा हा माणूस पाहून त्यांनी काम केलेस ना तुम्ही. हा
मग धवलारीचा फोटो काढायचं
मला वाटला बरा पोऱ्या मस्करी करत मस्करी करत मस्करी करून करून कुठं. हा हा तुम्ही भोल्या भोल्या फसवलीस ना रे म्हणा.
असो जे मग माईकच दे ना. खेच खेच. भाजीच भाजी मेथीची.
ना ना नाक्यापासून मला पेरला लसूण हिला हल्ली गाडीन बसून उंबर बांधायला. नाक्यापासून पेरला लसूण. नंदनीचं नाव कर, नवरीचं नाव हा यशोदा ग. यशोदाला हल्ली गाडीन बसून उंबर बांधायला बरं.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, सचिनरावांचे नाव घेते दातीलकरांची सून.
पहिला अनुभव.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कलश, विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कलश, यशोदाचं नाव घ्यायला मला कशाला आला आळस.
वा हा एक नंबर.
ए म्हणजे मग त्याचे दोन रुपये.
आता मानसीने पण घेतला पाहिजे ना, मग हे घेतला पाहिजे मानसीने पण. बघू शकता या तिघी रात्री गेलेल्या, त्यांची आता झोप झाली मस्तपैकी. तिघे आल्या बघा, लय लवकर आल्या. त्यावेळेला पूर्वीच आपण umbharbandhala तो संपन्न झाला. आता इकडे आहे चाऊल रासने तो कार्यक्रम आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि धवलारीन बायची आपण थोडी मजा घेतलेली आहे, सिरियस घेऊ नका, एकदम फ्रेंडली आहे. आपल्याच बाजूच्या गावातले, खार्डी गावातले. आणि खार्डी गावामध्ये असणार आहे हितेश लग्नाला आहे ना, हितेश पाटील देवलीवर, तिथं पण आपण मजा करू.
हा हो हो मी हा हा चालेल.
सतरा तारखेला. तर चला आता चाऊल रासने कार्यक्रम चालू आहे.
सतरा नाही अठरा एकोणीस.
ते तेच सतरा अठरा एकोणीस. मग तुला मी ऑर्डर देईन जे लागली तर.
हा चालेल.
हा चला, मानसी सुद्धा आलेली आहे मस्तपैकी.
कोणी वरे मेना भिवंडी सुखसाठी येला, कोणी वरे मेना भिवंडी सुखसाठी येला, वर्म कोणाचे वाणी भिवंडी सुखसाठी येला, वर्म सपनाचे वाण शिंचबोवारला, सुपण्याला अंचुनी सुपण्याला वंचुनी सुपाला गवसणी मोतियाच्या, कोणी वरे मेना भिवंडी सुखसाठी येला, कोणी वरे मेना भिवंडी सुखसाठी येला, हे वरे मेना भिवंडी सुखसाठी येला, वर्म निर्मलाचे वाण शिंचबोवारला, वर्त सपना वर माया, डबा गडुवा घाम येले, डबा गडुवा घाम येले, आर मोरा पिसार तुझे बारा, एक पिस मोरा निघाली येला, एक पिस मोरा निघाली येला, बांशी गोवर्ध निर्मला गवर माया, डबा गडुवा घाम येले, डबा गडुवा बांशी गोवर्ध शैनाय गवर माया, सात संसारा ग बोलणी संसारा, घराला तांब्याच्या शिला ग, सात उरा साला ग, साला सूर्याचे बारा ग यावा लवकरी, नोवऱ्याचा उरा साला ग, आनंदाचे वारा ग यावा लवकरी, नोवऱ्याचा उरा
पुढे सरकून मस्तपैकी अशी जागा चेंज करायची चार पाच ठिकाणी आणि मग पुन्हा सेम तसंच. आता उभं, आता उभं आहे
वाऱ्या पाण्याच्या वारा ग यावा लवकरी, नोवऱ्याचा उरा साला ग, बरमद्यावाचे वारा,
मस्त. एक इधर एक इधर एक इधर एक इधर ना. नाचलो भारी आहे पण तू रातीने. हा जाम उड्या मारीत होतास.
बरमद्यावाच्या वारा ग यावा लवकरी, घराला तांब्याच्या शिल्ला ग, बरमद्यावाच्या वा खैरी मुसला, पातर वाटे उकला, पातर वाटे उकला, मागा काढना कुठती द्यावा वारे घरा, मागा काढना कुठती द्यावा वारे घरा, कांडना कुठती मुसला गाजती, मुसला गाजती, मागा संसारा सोबती नवरे.
फायनली मस्तपैकी निघालो. आता चाललोय जेवायला. पहिला जाऊन एक मोजिटो पितो किंवा मँगोचा ज्यूस आणि मग जेवायला. चला, इकडे आम्ही निघाले आमची पंटर. आज कसली भाजी आहे ती तुम्हाला बघायला भेटेल. पहिला इथे जाऊ, इकडे मोजिटो ना, आम्ही पहिला मोजिटो पितो किंवा मँगो ज्यूस, तरच आम्ही जाऊ, असं जाणार ना. तोच ना तांब्यावरून आणलेला, तांब्यावरून पिता मँगो ज्यूस. शुभमचा मित्र परिवार सुद्धा आलेला आहे तिकडे बस. फायनली आता आम्ही आलो जेवण. जेवणाला आहे भाजी, भात रा आणि डाळ, पापड, मिरच्या, काकडीना गाजर आणि इकडे चहा सुद्धा आहे. मामा बसले इथं, नाना इथं, नाना इथं, नाना दादा बसले बघा. माहितच नाही गुलाबजाम पण ना स्वीट मध्ये, पण आता जाऊन ते पब्लिक जेवण. चला जेवण घेऊ मस्तपैकी आणि मग नवरी नांदाल तेव्हा भेटू हो दुसऱ्या पार्टमध्ये. मस्तपैकी जेवण करून झालं सगळ्यांचा आणि आता घेणार आहेत पुढचा कार्यक्रम करायला. जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.